जागतिक पातळीवर दत्त पॅटर्नच्या क्षारपडमुक्त कामाची दखल. क्षारपड शोध प्रबंधाचे आंतरराष्ट्रीय साखर परिषदेत होणार सादरीकरण. शुगरकॉन 2024 आंतरराष्ट्रीय साखर परिषदेच्या आयोजन समितीने श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याने सादर केलेला सब सरफेस ड्रेनेज प्रकल्पाचा क्षारयुक्त माती सुधारणे आणि त्याचा साखरेच्या उत्पादनावर आणि उत्पादकावर परिणाम या शीर्षकाचा शोध प्रबंध स्वीकारला आहे. दिनांक 16 ते 19 सप्टेंबर 2024 दरम्यान ICISF Q नोर रिहिनव धिन्व व्हिएतनाम येथे आयोजित 8व्या IAPSIT आंतरराष्ट्रीय साखर परिषद आणि शुगरकॉन 2024 परिषदेत याचे मौखिक सादरीकरण होणार आहे, अशी माहिती उद्यान पंडित Ganpatrao Patil chairman, Raghunath Patil vice chairman, Sharadchandra Pathak यांनी आयोजित पत्रकार परिषदेत आपल्यासोबत आता उद्यान पंडित गणपतराव पाटील आहेत. पाहूया काय म्हणतात ते.
कारखान्यानं एक पेपर दिला होता की आतापर्यंत शास्त्रज्ञांचं म्हणणं असं होतं की ऊसात ऊस ऊसात ऊस घेतलं तर जमीन खराब होती, पण आमच्या दत्त कारखान्याच्या माती परीक्षणापासून असं सिद्ध झालं की जमिनीतला सेंद्रिय कर्ब जर चांगल्या पद्धतीनं वाढून राहिला तर जमिनीमध्ये कायमस्वरूपी पीक घेत गेलं तरी काही नुकसान होत नाही. ह्या पेपर जयपूरमध्ये आमचे हेगाणा साहेब, माती परीक्षण पाटील साहेब वगैरे जाऊन वाचन केले. त्यावेळा तिथं मला वाटतं कोईमतूरचे काय नाव बक्षी साहेब शास्त्रज्ञ, त्यांनी उठून स्टेजवर सांगितलं की दत्त कारखान्याच्या माध्यमातून क्षारपड मुक्तीचा जो काही काम चालला आहे ते अत्यंत जगाला एक आदर्शवत काम चाललेलं आहे आणि तुम्ही जाऊन बघा असं तिथं बोलल्यानंतर बाकीचे शास्त्रज्ञांनी यांच्याकडनं माहिती घेतली काय ते पेपर घेतला आणि त्यांनी आता व्हिएतनाममध्ये 15 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर कार्यक्रम आहे आणि त्या परिसंवादामध्ये हा आपला पेपर तिथं वाचला जाणार आहे. हे सांगण्यासाठी मी तुम्हाला बोलवलेलं आहे, कारण आपल्या तालुक्यातलं हे जे काम झालेलं आहे हे देश लेवल जागतिक लेवलला गेलेलं आहे. त्यामुळं शिरोळचं असेल, कोल्हापूर जिल्ह्याचं नाव असेल, हे तिथं चमकलेलं आहे. हे तुम्हाला सांगण्यासाठी खास करून मी या ठिकाणी बोलवलेलं आहे. तुम्हाला सगळी नोट पण दिलेली आहे दादा.
लवचिक आणि शाश्वत जागतिक साखर उद्योग आणि जैव ऊर्जा उद्योग साखर क्षेत्राचे रूपांतर या विषयावरील आगामी आंतरराष्ट्रीय परिषदेला 20 साखर उत्पादक देशातील 250हून अधिक प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. शुगरकॉन 2024च्या आयोजन सचिव GP राव यांनी सहभागी होण्यासाठी कारखान्याला प्रत पाठवून ही माहिती दिली. श्री दत्त साखर कारखान्याच्या वतीनं करण्यात आलेल्या क्षारपड मुक्तीचे काम या निमित्ताने जागतिक पातळीवर झळकणार आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली. यावेळी संचालक इंद्रजित पाटील, महेंद्र बागे, बाळासाहेब पाटील हलसवडे, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, श्री दत्त भांडारचे चेअरमन दामोदर सुतार, कार्यकारी संचालक MP Patil, मुख्य शेती अधिकारी श्री शैल्य हेगाण्णा, माती परीक्षण विभाग प्रमुख AS Patil, Ambadas Nanivadekar, आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.